काय स्वरूप होतं तिचं?
गोरी गोमटी, एकदम गोरी गोरी पान.
अय बाबू,
वा वा रे
तुम्ही
तिला सांग, जाणार म्हणजे जाणार मी त्या चंदनपुराला.
असं मी बी जाऊन देणार नाही.
हा हे माणसं
तुम्हाला कुठं जायचंय?
जाणार मी चंदनपुराला. तुला जंगल नाही, चंदनपुराला. तुला माहिती जो पलंगाला चार वाजता टाइम झाला बाबा, स्वप्न पडलं बाबा मला रे.
चार वाजता स्वप्न पड, चार वाजता स्वप्न काढला पडत राहत
तुला माहिती, अरे जर ब्रह्ममुहूर्तावर स्वप्न पडलं ते खरं ठरत असतं बाबा.
छाटा नाका मारू.
विचार, पूर्वीच्या लोकांना चार वाजता जर स्वप्न पडलं पहाटे तर ते खरं ठरत होत.
पहिले लोकांना पडत होत स्वप्न, बरोबर आहे की नाही? ते खरं होत होत.
हा
आताच्या लोकांनी पडायचं पड रे, अक्कल दिंडी पड.
अरे आता सुद्धा स्वप्न पडत बाबा. का बर
आताच्या लोकांना स्वप्न पडल.
पडत? कसलं कशाच
पहाटे चार वाजता, पहाटे चार वाजता यांना स्वप्न पडलं की संडास लोटले शिवराज.
पडलं? हे ब्रह्ममुहूर्तावर स्वप्न जर म्हणलं बाबा ते खरं ठरत असत.
हे बी खरंच ठरत ना.
कसं?
हा.
हे तू काही जरी बोलली तरी मी गेल्या शिवाय राहणार नाही.
मी जाऊन देणार नाही देवा तुम्हाला.
लढे झाले देवा. येडी झाली देवाची स्वारी स्वारी, रूप लावलं वाढून गेली.
बानू भानू हाका माराली, बानू भानू हाका माराली, किती खांबाला घातली, किती खांबाला घातली.
येडी झाली देवाची स्वारी वाई स्वारी रूप लावून बानू गेली.
का हो देवा,
येडी झाली देवाची स्वारी वाई स्वारी
काही इडवले बिडवले काय तुम्ही?
काय झालं?
बानू सोडून दिली, त्या ध्वज खांबालाच मिठी मारली देवा तुम्ही.
वारे वा दोन कामाचे नाव ऐकानी
हो,
जागारी परमेश्वराला देवाला असे वाटले महाराज कलंक लागला ध्वज खांबाला.
हो. हो.
म्हणून देवाला काय केलं? ध्वज खांबाला मिठी मारत असताना देवाला असं वाटलं कलंक लागला ध्वज खांबाला. हे म्हणता ग कुठे लपवली माझी श्री शिकार सांग म्हणलं म्हाळसे मला ग.
अशी इडवाणी करू नका देवा, मी जाऊन देणार नाही तुम्हाला.
हा तू तरी काय करणार म्हाळसा ग?
मी काय करणार असं?
हा
चारी गडाच्या चारी दरवाजे बंद करणार, पाचव्या दरवाज्यात अशी आडवी पाय टाकून उभी राहणार, पण तुम्हाला जाऊन देणार नाही देवा.
वारे वा हो हे म्हाळसे ग म्हणजे गडाचे चारही दरवाजे बंद करणार, पाचव्या दर्जामध्ये आडवा पाय टाकणार,
बंद करी हो,
मला जाऊ देणार नाही.
अजिबात नाही.
आई म्हणलं म्हाळसे ग म्हणजे तू जाऊ देणार नाही.
हो नाही.
म्हणून ती म्हाळसा देवाला काय म्हणते महाराज? हा मला पाणी द्यावा. हा ठेवला पाणी तुम्हाला नाही देवराया, तुम्हाला नाही देवराया, गौरंगी मथुरा धावला खंडे, गौरंगी मथुरा धावला खंडे, गौरंगी मथुरा धावला खंडे. काय म्हणली?
खांद्याच्या देवीला पाणी तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. तवरंगी बसवलं लवाला खांदे. हो देवा, आंघोळ करून घ्या देवा.
हा हे म्हाळसे ग तुझ्या आजची आंघोळ सुद्धा नको मला.
असं नका करू देवा.
एक काम कर, आधी चार.